प्रत्येक व्हिडिओ बनवताना माझ्या गळ्याभोवती हा स्टेथोस्कोप पहुडलेला असतो. व्हिडिओ बनवताना स्टेथोस्कोप कशाला गळ्यात, लोक विचारतात. आणि एकदम बरोबर आहे तुमचा प्रश्न. उत्तर सोपं आहे हो. मला ना लहानपणापासून बोलायची खूप हौस होती. मी दीड वर्षाचा होतो तेव्हा बोलायला लागलो. तेव्हापासून आईबाबा पण टाळायचे. माझी एवढी दहशत होती ना की नातेवाईक मित्रमंडळी कोणी आमच्या घरी फिरकायचे पण नाहीत. सगळा शुकशुकाट असायचा. कोविडमध्ये मी व्हिडिओ बनवायला लागलो, लोकं ऐकायला लागले. तेव्हा मी हॉस्पिटलमध्येच असायचो आणि गळ्याभोवती स्टेथोस्कोप असायचा, हरवू नये म्हणून. आणि काय होतं माहिती आहे, मी बऱ्याच हॉस्पिटलमध्ये जातो. एका हॉस्पिटलमध्ये सहा मजले आहेत. सहाव्या मजल्यावरचे मी पेशंट पाहिले आणि मग पाचव्या मजल्यावर आलो आणि स्टेथोस्कोप विसरला असला तर तो आणायला परत सहाव्या मजल्यावर गेलो तर तिकडचे पेशंट आणि नातेवाईक खटक करून बटन दाबून उसाचा घुराळ चालू करतात आणि माझं चिपाड होईपर्यंत परत पिळून काढतात. अर्ध्या तासापूर्वी सांगितलेलं सगळं परत सांगायला लावतात. ती मी धास्ती घेतली आहे ना, त्याच्यामुळे हल्ली काय होतं ना, माझ्या गळ्याभोवती स्टेथोस्कोप नसला तर व्हिडिओ बनवताना शब्दच फुटत नाहीत. काहीतरी कमी आहे, पोशाख बरोबर नाही असं वाटायला लागतं. होऊ शकतं ना. आणि लोकांच्या स्टाईल करायच्या, पेहराव करायच्या आवडीनिवडी वेगळ्या असू शकतात. एक उर्दू कवी म्हणायचा, त्याच्या तर आयडिया एवढ्या विचित्र होत्या फॅशनच्या की त्याने जेव्हा स्वतःला आरशामध्ये बघितलं तेव्हा तो नागडाच निघाला. शौक हर रंगे रकीबे सरो सामा निकला, कैस तस्वीर के पर्दे में भी उरिया निकला. आणि आता तुम्ही विचार करा, समजा तुम्हाला एखादा पोशाख करायची सवय आहे, तुम्ही समजा पॅन्ट न घालता ऑफिसमध्ये गेलात तर तुम्हाला विचित्र वाटेल की नाही? म्हणजे तुमच्या ऑफिसमधल्या लोकांना पण विचित्र वाटेल होपफुली. तशी मला सवय झाली हो. आणि माझा एक प्रश्न आहे या सगळ्या लोकांना, पण तो प्रश्न समजायचा असेल तर तुम्हाला दोन संदर्भ माहिती पाहिजेत, एक संस्कृत आणि उर्दू. संस्कृत आहे नरोवा कुंजरोवा. नर म्हणजे मनुष्य, कुंजर म्हणजे हत्ती. द्रोणाचार्य पांडवांना हरवत होते आणि द्रोणाचार्यांच्या मुलाचं नाव होतं अश्वत्थामा. तर पांडवांनी अश्वत्थामा नावाचा हत्ती मारला आणि अफवा उठवली की अश्वत्थामा पडला. तर द्रोणाचार्य दुःखाने व्याकुळ झाले. त्यांनी युधिष्ठिराला विचारलं, कारण तो नेहमी खरं बोलतो, की काय रे बाबा, अश्वत्थामा पडला आहे खरं आहे का? युधिष्ठिर म्हणाला, पडला ते बरोबर आहे. आणि मग तोंडातल्या तोंडात पुटपुटला, नरोवा कुंजरोवा, मनुष्य असेल किंवा हत्ती असेल. म्हणजे खोटं नाही बोलला पण खरं पण नाही बोलला. आणि दुसरा शेर आहे मोमीनचा. तो काय म्हणतो, इस्लाम धर्माला मूर्तीपूजा मान्य नाही, पण तो म्हणाला सौंदर्याच्या पुतळ्यांवर प्रेम करण्यात मी आयुष्य घालवलं, आता कुठे मुसलमान हो. उम्र तो सारी कट गई इश्क बुता में मोमिन, अब आखरी वक्त में क्या खाक मुसलमान होंगे. तर माझा प्रश्न असा आहे की माझ्या गळ्याभोवती स्टेथोस्कोप नसेल तर मी डॉक्टर वाटत नाही का? समजा द्रौपदीचं स्वयंवर आहे आणि अर्जुन धनुष्यबाण न घेता गेला तर त्याचा युधिष्ठिर होईल का? तुम्ही म्हणाल, काय डॉक्टर आज स्वतःला अर्जुन वगैरे म्हणताय. अरे मग अर्जुन नको म्हणू तर काय युधिष्ठिर म्हणू? डॉक्टरीचा धंदा करतो मी. उम्र तो सारी कट गई नरो वा कुंजरो वा में रविंद्र, अब एक वक्त में क्या खाक युधिष्ठिर होंगे रवी गोडसे. आज डॉक्टर नाही म्हटलं कारण हे आहे ना शायनिंग मारायला, तुम्हाला कळेल मी डॉक्टर आहे.